नंदुरबार तहसील कार्यालयावर धडक मोर्चा. तहसील कार्यालयावर आलेल्या मोर्चेकरी नंदुरबार तहसील कार्यालयात खालील प्रमुख मागण्यासह एकूण 52 मागण्याबाबत जोपर्यंत लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन सुरू. क्रांतीसूर्य महामानव महात्मा फुले रचित सत्याचा अखंड गायन करून ठिय्या आंदोलन सुरू. अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वन निवास व वनहक्काची मान्यता अधिनियम 2006, नियम 2008, सुधारित नियम 2012 व पंचायत विस्तार पेसा अधिनियम 1996ची योग्यरीतीने अंमलबजावणी करून वनहक्काचा सातबारा उतारा द्या. आदिवासींचे हक्क संपविणारे वन विधेयक 2023 तात्काळ बंद करा. दिनांक 7/12/2023 रोजी नंदुरबार ते मुंबई पायी बिढार महामोर्चास माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या लेखी आश्वासनाची ताबडतोब अंमलबजावणी करा. पेसा 17 संवर्ग पदभरती कला क्रीडा संगणक शिक्षकांना तात्काळ नियुक्त करा. माननीय सुप्रीम कोर्टाचा निर्णय दिनांक 1/8/2024 क्रिमिलेयर अनुसूचित जमाती जाती विरोधातला निर्णय ताबडतोब रद्द करा. मोर्चात कॉम किशोर ढमाले, करणसिंग कोकणी, com RD Gavit, com Vikram Gavit, com Leelatai Valvi, Jamnatai Valvi, Sheetal Gavit, Gevabai Gavit, Said Qureshi, Manohar Valvi, Yashwant Malche, Ramlal Gawdi, Devidas Padvi, Rajesh Gavit, Ramdas Gavit. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.